कामदा एकादशी चैत्र शुक्ल पक्ष. धर्मराजा श्रीकृष्णाला म्हणाला की हे भगवान, मला कामदा एकादशीचे व्रत श्रवण करण्याची इच्छा आहे, तरी कृपा करून ते सांगा. धर्मराजाचा प्रश्न ऐकून श्रीकृष्ण म्हणाले की हे पांडुकुमारा, एकदा दिलीपराजाने वशिष्ठाची प्रार्थना करून विचारले की महाराज, मला कामदा एकादशी व्रत करण्याची ऐकण्याची इच्छा आहे, तरी कृपा करून सांगा. तेव्हा वशिष्ठ म्हणाले की याविषयी तुला एक पूर्व इतिहास सांगतो, तो नीट चित्त देऊन ऐक. पूर्वी भोगापूर नावाच्या नगरीत नागलोकीची वस्ती होती. तेथे पुंडलिक नावाचा राजा राज्य करीत होता. तो महापराक्रमी होता. त्याचे सामर्थ्य अफाट होते. गंधर्वसुद्धा त्याची सेवा करीत असत. त्या ठिकाणी ललित नावाचा गंधर्व आणि ललिता नावाची अप्सरा ही एकमेकांशी प्रेमपाशाने बद्ध होऊन सुखाने व आनंदाने कालक्रमणा करीत होती. दोघेही एकमेकांवर अवर्णनीय प्रेम करीत होते. ते एकमेकांना क्षणभर विसंबत नव्हते. एकदा राजसभेत राजापुढे ललित गंधर्व गायन करीत असताना त्याला आपल्या प्रियेचे स्मरण झाले. तेव्हा त्याचे देहभान हरपले, चित्त चंचल झाले व तो तालसूर चुकू लागला. ककोटक नावाचा एक नगराजाचा नागराजाचा परममित्र होता. तो त्या ललित गंधर्वाच्या वाईटावर होता. ललिताचा होत असलेला उत्कर्ष त्याला सहन होत नसे. म्हणून ललिताला हाणून पाडण्याची तो खटपट करीत होता व संधी पाहत होता. राजसभेत ललित तालसूर चुकू लागला हे पाहून ककोट राजाजवळ गेला आणि त्याने राजाला हळूच सांगितले की महाराज, ललित गंधर्व आपल्याला तुच्छ लेखतो असे दिसते, कारण हल्ली आपल्यापुढे तो तालसूरविरहित गायन करीत आहे. ककोटाचे ते भाषण ऐकताच राजा क्रुद्ध होऊन ललिताला म्हणाला की हे दुष्टा, ज्या अर्थी तू मला हीन समजून मजपुढे तालसूरविरहित गायन करीत आहेस, त्या अर्थी तू नरभक्षण असा दृढ राक्षस होशील. याप्रमाणे राजाने त्याला शाप दिल्यानंतर सभा बरखास्त केली व ललित गंधर्व राक्षस होऊन अरण्यात भटकू लागला. ललितेला ही बातमी समजल्याबरोबर ती अत्यंत दुःखी झाली. रुदन करीत विलाप करू लागली व शेवटी मूर्छित होऊन जमिनीवर पडली. थोड्याच वेळात ती सावध होऊन उठून बसली आणि आपल्या प्रियकराची व त्या दुःस्थितीत कोणत्या उपायाने मुक्तता करावी याचा विचार करू लागली. पण तिला काही सुचेना. तेव्हा ती उठली आणि घराच्या बाहेर पडून अरण्यात गेली व त्याचा शोक करून त्याच्या पाठोपाठ हिंडू लागली. त्याच्या पाठोपाठ हिंडत असताना तिला अत्यंत त्रास होत असे. चालताना ठेचा लागून पायाचे रक्त निघत असे, काटे बोचत असत.
ऊन लागत असे, खाण्यापिण्याला मिळत नसे. अशा प्रकारे नाना प्रकारचे दुःख भोगीत त्याच्या पाठोपाठ हिंडत असताना ती हिमालय पर्वतावर आली. तेथे तिने शृंग ऋषिशृंग ऋषीचा आश्रम पाहिला. ऋषीश्वर आश्रमातील पर्णकुटीच्या बाहेर मृगजलांवर बसला होता. तेथे ती त्याच्या समोर जाऊन उभी राहिली आणि हात जोडून म्हणाली की महाराज, संतांचे दर्शन झाल्याबरोबर पापाचा नाश होतो. शृंग ऋषी मुनीला विचारले की हे शुभानने, तू कोण आहेस? येथे कशी आलीस हे मला अगोदर सांग. यानंतर तिने दीन वदन करून आपला प्रियकर राजाच्या शापाने राक्षस झाला हे सांगितले व त्यातून त्याची मुक्तता कोणत्या उपायाने होईल हेही सांगितले. विचारले. तिचा हा दुःखद वृत्तांत ऐकून त्या ऋषीश्वराला दया आली आणि ते तिला म्हणाले, हे साध्वी, तू जर कामदा एकादशीचे व्रत सामान्य एकादशी व्रतात सांगितल्याप्रमाणे विधिपूर्वक करशील व त्या व्रताचे पुण्य आपल्या पतीला अर्पण करशील तर राक्षस योनीतून त्याची तात्काळ मुक्तता होईल. पुढे तिने कामदा एकादशीचे व्रत विधिपूर्वक आचरण करून त्याचे पुण्य आपल्या प्रियकराला अर्पण केले. तेव्हा त्या ललित गंधर्वाची राक्षस योनीतून तात्काळ मुक्तता झाली व पूर्वीप्रमाणे त्याला दिव्य स्वरूप प्राप्त झाले. दोघांनी एकमेकांना पाहताच प्रेमाने मिठ्या मारल्या. चैत्र शुक्ल पक्षातील एकादशीला कामदा एकादशी म्हणतात. पंढरीनाथ भगवान की जय. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग दोनशे एकोणतीस. मी दास तयाचा जयाचा आड नाही, सुख दुःख दोहा विरहित जो. मी दास तयाचा जयाचा आड नाही, सुख दुःख दोहा विरहित जो. राहिलासी उभा भीवतीरेच्या तीरी, कट दोन्ही करी धरुनिया. राहिलासी उभा भीवतीरेचे तीरी, कट दोन्ही करी धरुनिया. नवल काय परी पाचारिता पावे, न त्वरित धावे भक्ती काजे. नवल काय तरी पाचारिता पावे, न त्वरित धावे भक्ती काजे. सर्व भार माझा त्याशी आहे चिंता, तोची माझा दाता स्वहिताचा. सर्व भार माझा त्याशी आहे चिंता, तोची माझा दाता स्वहिताचा. तुका म्हणे त्यास गाईन मी गीती. आणिक ते चेती न धरी काये. तुका म्हणे त्यास गाईन मी गीती. आणिक ते चेती न धरी काये. मी दास तयाचा जया चाड नाही. सुख दुःख दोहा विरहित जो. भक्तांच्या बाजूने समर्थन करणारा तुकाराम महाराज म्हणतात, आम्हा भक्तांचे एवढेच कर्तव्य आहे की आपल्या योगक्षेमाचा भार तुझ्यावर घालून स्वस्थ बसावे. पांडुरंगा, आमचे तुझ्यावर असेच उपकार आहेत. भूक लागली म्हणजे भोजनाविषयीचा हक्क तुझ्याजवळ घ्यावा. थंडी वाजू लागली की पांघरूण तुझ्याजवळ मागावे. ज्या वेळेला जे मनाला हवे वाटेल तेच आम्ही मोठ्या प्रेमाने मानू. देवा, तुझे सुदर्शन चक्र आमच्याभोवती रक्षणासाठी सतत फिरत असल्यामुळे ते आमच्या मनातसुद्धा आणि घरीसुद्धा दुःखाला प्रवेश करू देत नाही. आम्हाला मुक्तीची चाड नाही, गरज नाही. कारण पुन्हा पुन्हा जन्म घेऊन तुझ्याशी लाडाने वागावे आणि तुझी सेवा करावी हेच आम्हाला प्रिय आहे. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.